Lakshminivas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता जयंत जान्हवीला उठवायला आलेला असतो. तो तिला चहा घेऊन आलेला असतो. त्यानंतर चहा पिता पिता जान्हवीकडून चहा अंथरुणावर सांडतो. जान्हवी प्रचंड घाबरते. जयंत म्हणतो की तुला आता याची खूप मोठी शिक्षा मिळणार आहे आणि तो पिलो घेतो. जान्हवी घाबरते, तिला वाटतं की तो आता माझं तोंड दाबेल. त्यानंतर जयंत म्हणतो की तुला शिक्षा तर मिळणार, पण तुला माझ्यासोबत पिलो फाईट खेळावी लागेल. आणि मग दोघांचे अगदी खूप प्रेमाचे क्षण आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर जान्हवीला वॉचमन काकांची आठवण होते. ती म्हणते, अरे जयंत, 4:30 वाजले, मग वॉचमन काकांची शिट्टीचा आवाज कसं काय ऐकायला आला नाही? चल बरं आपण जाऊन बघूया. त्यानंतर जान्हवी धावत पळत खाली येते, दरवाजा उघडते आणि वॉचमन काकांना आवाज देते, पण त्यांचा आवाज कुठंही येत नाही. त्यानंतर जान्हवी म्हणते की मला वॉचमन काकांची खूप काळजी वाटत आहे, तर ते आपल्या घराची किती काळजी घेऊन लक्ष देत असतात. त्यानंतर ती म्हणते की जयंत, तुझ्याकडे वॉचमन दादांचा नंबर आहे ना, तर तू त्यांना कॉल करून बघ ना, त्यांना काय झालं आहे का. जयंत कॉल करतो. जयंत म्हणतो की ते कॉल उचलत नाहीत. त्यानंतर जान्हवी म्हणते की म्हणजे नक्कीच कोणत्या तरी मोठ्या संकटात वॉचमन दादा अडकलेले आहेत, मला त्यांची खूप काळजी वाटत आहे. जयंत, काय झालं असेल रे वॉचमन दादांना? त्यानंतर जयंत चिडतो आणि म्हणतो की इनफ, आणि तो घरामध्ये निघून जातो. जान्हवी त्या वॉचमन दादाची खूप काळजी करत असलेलं बघून जयंतला अजिबात आवडत नाही. आणि ज्यावेळेस जान्हवी घरामध्ये येऊन जयंतकडे पाहते त्यावेळेस जयंतचा खूप विचित्र अवतार पाहून ती प्रचंड घाबरलेली असते. जयंतने आता वॉचमन दादांचे सगळे कपडे घालून वॉचमनचा गेटअप केलेला असतो आणि तो अगदी निस्तब्ध असा उभा राहिलेला असतो. त्याच्याकडे बघत जान्हवी खूप घाबरते. त्याला म्हणते की जयंत, तू असं काय वागत आहेस, तू असं काही का करत आहेस, माझं काही चुकलं आहे का? माझं चुकलं असेल तर तू मला शिक्षा दे, पण तू असं करू नकोस. नंतर जयंत बाहेर येतो आणि खुर्चीवर वॉचमनसारखा काठी घेऊन बसलेला असतो. जान्हवी म्हणते की सगळे लोक बघत आहेत, लोक काय म्हणतील, तू असं का करत आहेस? जयंत त्याचे पाय धरते आणि त्याचा हात धरून त्याला उठवण्याचा प्रयत्न करते, पण जयंत अजिबात हलायला आणि बोलायला तयार नसतो. काय आता जान्हवी जयंतला कसं मनवणार आणि त्याला आतमध्ये घेऊन जाणार, आणि जयंतची या वागण्याची विक्षिप्तपणाची जान्हवीला आता कोणती शिक्षा मिळणार हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये नक्कीच पाहायला मिळेल. तोपर्यंत पाहत राहा लक्ष्मी निवास.